नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
ज्ञानसाधना अकॅडमीच्या माध्यमातून वसमत तालुक्याच्या शिरपेचात शैक्षणिक मानाचा तुरा, पंधरा विद्यार्थ्यांनी मिळवला राज्यात प्रथम क्रमांक. ज्ञानसाधना अकॅडमीने कुरुंदा येथून क्लासेसला सुरुवात केली. वसमतसह हिंगोली जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन, ऑफलाईन अकॅडमी विषयांद्वारे शिक्षणाची गोडी लावत राज्यात व देशात पहिल्या दहा क्रमांकात अबॅकस, वैदिक math, robotic, I am winner राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा, मॅथ ऑलिम्पियाड परीक्षेत येण्याचा बहुमान मिळवून दिला आहे. दिनांक सहा जुलै रोजी अकोला येथील नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये ज्ञानसाधना अकॅडमीचे साठ विद्यार्थी पहिल्या तीन क्रमांकात आले, तर ऐंशी विद्यार्थी चौथ्या ते सातव्या क्रमांकात आले, तर अनेक विद्यार्थ्यांनी बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी मिळवली. ही परीक्षा शंभर गुणांची, शंभर प्रश्न असलेली, कॅल्क्युलेशन करून लिहिण्याची सहा मिनिटे वेळ असणारी, जगातील सर्वात कमी वेळेची व जास्त प्रश्न असलेली कॉपीमुक्त परीक्षा मानली जाते. अकॅडमीचे संचालक सौ सुनीता चिमणाजी दळवी व शिक्षिका कुमारी साधना चिमणाजी दळवी यांनी गोरगरिबांच्या वीस विद्यार्थ्यांपासून सुरुवात करून अबॅकस शिकवणी वर्ग सुरू केला. त्या विद्यार्थ्यांना आपले मानून दर्जेदार शिक्षण दिलं. तेच विद्यार्थी अकोला येथे राज्यस्तरीय परीक्षेत पहिल्या पाच क्रमांकावर आले. नंतर कोल्हापूरला परीक्षेला नेल्यानंतर सर्वच्या सर्व देशातून पहिल्या दहा क्रमांकात आले. त्यातील काही विद्यार्थ्यांना आई तर काही विद्यार्थ्यांना वडील नाहीत, तर काही जण अतिशय गरीब कुटुंबातील आहेत. कुरुंदा परिसरातून या विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.